शेतकऱ्याचे फायरब्रँड नेते सचिनजी दाणे हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना व्यथा वेदना मांडण्याचं आणि त्याला न्याय मिळवून देण्याचं प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नाचाच भाग म्हणून या ठिकाणी जागरण गोंधळ आंदोलन अतिशय कायदेशीर मार्गाने आणि लोकशाही मार्गाने या ठिकाणी चालू आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की काय मागण्या आहेत आणि शासन कशा पद्धतीने करत आहे. शासनात असणारे आमदार खासदार हे शेतकरी पुत्र म्हणून लोकांना संबोधित करत असतात, परंतु खरोखरच ते शेतकरी पुत्र आहेत का नाहीत हा यांचा डीएनए चाचणी करण्याची मागणी सुद्धा जनतेतून येत आहे. कारण शेतकरी पुत्र म्हणत आहेत आणि शेतकऱ्यावर अन्याय होत आहेत. आमदार खासदाराच्या म्हणजे जे पेन्शन असेल किंवा कुठलंही काय असेल ती एका आवाजी मतदानानं मान्य होत आहे, परंतु शेतकऱ्याचा विमा असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, या सगळ्या गोष्टीवर शासन हे अन्याय करत आहे. तर त्यांच्याकडूनच या गोष्टीबद्दल जाणून घेऊ.
रेणापूर तालुक्यामध्ये तीन महिने झालं गंभीर दुष्काळ जाहीर केला. त्याच्या अगोदर आम्ही दोन महिने दुष्काळ जाहीर करा म्हणून आंदोलन केलं. त्याच्यानंतर आमरण उपोषण झाले, पीक विमा द्या म्हणून आंदोलन केलं. कागदोपत्री फक्त आदेश काढले.
येस येस
आमच्या तालुक्यात एकाही गावातल्या एकाही शेतकऱ्याला दुष्काळी अनुदानाचा किंवा पीक विम्याचा एक रुपया मिळाला नाही. आणि सगळी टीव्हीवर सगळीकडे ऍडव्हर्टायझिंग चालू आहे की गंभीर दुष्काळग्रस्त झालाय झाला आणि सक्तीची कर्जाची वसुली घरी जाऊ जाऊ करायला लागले.
झालाय झाला
मग कर्जमाफीची मागणी असताना, गंभीर दुष्काळग्रस्त असताना तुम्ही त्याच्यावर कागदोपत्राशिवाय काहीच हालचाल नाही. परस्पर ऊसाचे बिल तुम्ही कापून घेतात. आज आमच्या लेकरा बाळाला शिकायचं, उद्या फीसमुळे तिथं ट्युशन कॉलेजेसला बसू देणार झाले. तर आलेले जे ऊसाचे पाच पन्नास हजार रुपये कशाचे असतील तर ती सुद्धा परस्पर तुम्ही जर कापून घेत असाल तर त्यांनी त्यांचे पोरं शिकवायचे का नाही?
बरोबर.
आणि जनावराच्या चाऱ्याचा प्रश्न कुठल्याही गावात जाऊन परस्पर विचारा. आज जनावराच्या प्यायच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे. तर आमची मागणी चारा छावणी चालू करतो म्हणले होते आम्हाला जानेवारी. आता जानेवारी संपत आली तरी अजून चारा छावणी नाही. दुष्काळी अनुदानाचा तीन महिने झाले एक रुपया नाही. आणि तुम्ही काहीतरी दहा पाच लोक घ्यायचे, बाकीचे वगळायचे. सरसकट सगळ्या शेतकऱ्याला जर तालुका गंभीर दुष्काळग्रस्त आहे तर सरसकट सगळ्या शेतकऱ्याला दुष्काळी अनुदान मिळालं पाहिजे. पंधरा हजार रुपये एकरी आमची मागणी आहे. आम्ही शंभर मागितले तर तुम्ही सांगा नियमात नव्वद वस्ती आहेत, ऐंशी, तुम्ही रुपये बी देत ना म्हणजे काय चालू आहे? पीक विम्याचा एक रुपया दिला नाही. पीक विम्यामध्ये भरपूर जणांचा ऑगस्ट मध्ये थेंब पडला नाही, तरी सुद्धा तुम्ही म्हणता बंपर उत्पन्न आलंय सोयाबीनचं विम्याचा अधिसूचना. कालच्या पंधरा तारखेला यांनी सुनावणीमध्ये आमची मागणी फेटाळली.
त्याच्यामुळे आजचं आंदोलन आहे. कर्जमाफी आमची व्हावी, जनावरांची चारा छावणीचा प्रश्न आहे. आमचे जी लेकरं बाळ शाळा कॉलेजला चाललेत त्याच्यामध्ये फीस माफीची तरतूद आहे जी आर मध्ये, पण तरी लोकांना माहितच नाही. आज त्यांनी फीस भरायला लागलीत, मग फीस माफी नुसती कागदावर आहे का? मग कुठलं कॉलेज म्हणते लेटर आलं नाही, बँक म्हणते लेटर आलं नाही, मग त्याला शेत ह्या शेतकऱ्यांना इथं यायचं का बँकेत जायचं का अधिकाऱ्याकडे जायचं? महसूल माफ व्हायला पाहिजे आमचा. वीज बिल दुष्काळाच्या जी आर मध्ये सांगितले तेहतीस टक्के वीज बिल माफ व्हायला पाहिजे. रबीला पाणी देत असताना यांनी पाणीचे कनेक्शन कट केले. ट्रान्सफॉर्मर जळाला पाच पाच हजार रुपये गोळा केल्याशिवाय एकाचं ट्रान्सफॉर्मर यांनी जोडलं नाही.
सत्य सत्य.
मग वीज बिल माफी कुठून काय करायला तुम्ही? नुसतं कागदावर आहे मस्त तेहतीस टक्के वीज बिल माफी केली म्हणून. मग ती बिल देताना तुम्ही अंमलात आणणार, शंभर रुपये दिले आणि तुमचं एवढं तीस चाळीस टक्के काय ती वीज बिल माफ केलं, एकाही शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं नाही. ह्या सगळ्या मागणी घेऊन लोकशाही पद्धतीनं आम्ही आज जागर आंदोलन केलेलं.
तर हे होते सचिनजी दाणे, यांनी अतिशय लोकशाही पद्धतीने अभ्यासपूर्ण शेतकऱ्याच्या वेदना मांडण्याचं काम केलेलं आहे. आणि आताच भाषणामध्ये त्यांचं ऐकलं की लोकशाही मा- पद्धतीने आमचं चालू आहे, परंतु भगतसिंगाने ज्या पद्धतीने सांगितलं होतं की अगर सरकार अं, बहरी हो गए तो उसे धमाके की जरूरत है, अशा पद्धतीनंच अं, करायची गरज आहे का, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. Thank you. Jai Bhim.